बनावट देशी दारू तयार करणाऱ्या दोन कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत बनावट दारू व अन्य साहित्यासह नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चौघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत वृत्त असे की नववर्ष व नाताळाच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे तपासणी सुरू आहे. तालुक्यातील बोराडी व उमरदा गावात बनावट दारू निर्मितीचे कारखाने सुरू असल्याची गुप्त माहिती पथकास मिळाली. माहितीच्या आधारे उमरदा येथील रामसिंग मोरिया पावरा यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथे एकूण सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनास्थळावरून तिघांना अटक करण्यात आली. तर बोराडी येथे दुसऱ्या कारवाईत एक लाख दहा हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकास अटक करण्यात आली. दोन्ही कारवाईत एकूण आठ लाख ब्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयितांना न्यायालयात हजर केले असता दिनांक तेवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. सदर कारवाई निरीक्षक ए पी मते, D P Nehul, D S Dindkar, दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण, जवान गोरख पाटील, प्रशांत बोरसे, हेमंत पाटील, M P Mhaske, K M Gosavi, Nilesh More, Vijay मे सो नाहिदे, रवींद्र देसले यांच्या पथकाने केली.